साहेबांनी जे मंजूर केले, कारण ते एवढ्या वर्षी किती अपघात झाले आणि आम्ही गेले 15 वर्ष झालो या खटपट करून, पण आता ते मंजूर झालं आमच्यासाठी, एक ही आनंदाची गोष्ट आहे त्यांच्यासाठी. आणि राहुल पाटील, कमलाकर पाटील आणि रामभवन त्यांनी पण हे केलं.
नमस्कार, मी विजय काते. आपण पाहता Lokseva Live बातमीपत्र. आता आपण मुंबई अहमदाबाद सर्वात जास्त रहदारी असलेल्या रस्त्यावरती आहोत. आपण माझ्या मागे बघू शकता, ह्याच्या पुढे जर तुम्ही गेल्याच्या नंतर ठाण्याला मार्गस्थ होतो, पुढे वसई, विरार आणि अहमदाबाद आणि पाठीमागे बघाल तर मुंबईपासून येणाऱ्या सर्व गाड्या इकडे येतात. परंतु ह्या नॅशनल हायवेच्या बाजूला जे राहणारे लोक आहेत, या लोकांना आपला जीव मुठीत घेऊन रस्त्याच्या पलीकडे यावं लागतं आणि वर्षभरामध्ये फार मोठ्या सर्वात जास्त दुर्घटना या हायवेच्या जवळ घडलेल्या आहेत. या संदर्भामध्ये कुठेतरी भुयारी मार्ग व्हावा अशी रहिवाशांची मागणी होती, परंतु नॅशनल हायवे ऑथॉरिटीमध्ये हा रस्ता आल्यामुळे ह्यांचं सर्व सूत्र हे केंद्र सरकारकडे चालतात आणि केंद्र सरकारचे दळणवळणचे जे मंत्री आहेत नितीन गडकरी यांच्या विषयावरती हा विषय जेव्हा आमदार pratapsarnaik यांनी टाकला तर त्यांनी पटसटी ह्या विषयाला लगेच मान्यता दिली आहे. या विषया संदर्भामध्ये आज आमदार pratapsarnaik यांनी या कामाचा आज पाहणी दौरा इथे करण्यात आला. त्याच्यासोबत नॅशनल हायवे ऑथॉरिटीचे अधिकारीही उपस्थित होते. या संपूर्ण विषयाबद्दल आमदार pratapsarnaik यांची काय प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ.
आमदार ह्या नात्यानं शहरातील सगळ्या नागरिकांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांना एवढं सहकार्य केल्याबद्दल त्यांचे आभारी मानतो की गेल्या 15 वर्ष जवळजवळ पाठपुरावा केल्यानंतर आज आम्हाला तो सुवर्ण दिन आलेला आहे. ह्या हायवे पट्ट्यामध्ये राहणाऱ्या लोकांची मागणी होती की हायवे पट्ट्यामधली मुलं रोड क्रॉसिंग करतात आणि रोड क्रॉसिंग केल्यानंतर अपघात होतो. काही पादचारी असतात, ते अपघातामध्ये काही लोक मृत्युमुखी पडलेले आहेत, काही लोकांना अपंगत्व आलेलं आहे. त्यामुळे बायपास असावं अशी गेल्या अनेक वर्षांची मागणी होती, परंतु नॅशनल हायवे ऑथॉरिटी असल्याकारणानं सेंट्रलची परमिशनची गरज होती. आज नॅशनल हायवे ऑथॉरिटीचे श्री सुमित कुमार जे मॅनेजर आहे ह्या प्रोजेक्टचे, ते पण ह्या ठिकाणी उपस्थित आहे. 55 कोटी रुपयापेक्षा जास्तचा निधी सेंट्रल गव्हर्नमेंटनी सँक्शन केलेला आहे. आमचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे आणि केंद्रीय PWD बांधकाम खात्याचे मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी यांच्या मान्यतेनं ह्या जो बायपास आहे त्याला मान्यता मिळाली आहे. प्रामुख्याने एक जो वेस्टर्न हॉटेल आहे तिकडे एक मोठा बायपास असणार आहे, पांडुरंगवाडीजवळ एक मोठा बायपास असणार आहे आणि ह्या दारज ढाब्याजवळ छोटा बायपास असणार आहे. त्यामुळे लोकांना क्रॉसिंग करणं फार इझी होईल. आणि त्याचबरोबर दारज अजून पुढे जाऊन एक आम्ही फुटओव्हर ब्रिज सुद्धा करतोय, जेणेकरून त्याही लोकांना त्याचा फायदा होईल. म्हणजे 55 ते 56 कोटी रुपये सेंट्रल गव्हर्नमेंटने सँक्शन केलेले आहे, त्याला वर्क ऑर्डर दिलेली आहे आणि लगेच गणेशोत्सवानंतर ताबडतोब लोकांना त्रास होऊ नये यासाठी गणेशोत्सवानंतर, नाही तर आजही काम चालू आम्ही करणार होतो, कारण मीरा भाईंदर महापालिकेनं आम्ही पाठपुरावा केल्यानंतर NOC सुद्धा दिलेली आहे. त्यामुळे गणेशोत्सवानंतर ताबडतोब ह्या कामाला सुरुवात होईल. आणि आनंदाची गोष्ट अशी की सेंट्रल गव्हर्नमेंटच्या PWD डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही एप्रिलपर्यंत हे काम पूर्ण करू, जेणेकरून पुढल्या वर्षी लोकांना या बायपासचा फायदा होऊ शकेल.